हे बरेच दिवस यांचे चालू होतं, हे चालू झालेलं आहे. सभासदांकडून त्यांनी एक शंभर त्यांनी यांनी पैसे कापून दिले आहेत आणि आज कुणाच्या तरी सांगण्यावरून असं होतंय की बा हा प्रकल्पच कॅन्सल करा. मला हा प्रश्न दोन्ही सत्ताधारी आणि विरोधकांना हा विचारायचा आहे किंवा जर समजा तुम्हाला करायचा नव्हता तर मग हे उठाठेव कशासाठी केली आणि उठाठेव केली तर ही कुणाच्या सांगण्यानं उठाठेव केली आणि कुणाच्या सांगण्याने हा बंद केली? तर मला एवढंच सांगायचंय ह्या निमित्त दोन्ही दोघांनाही की बाबा बाबांनो, जर तुम्हाला हा आत्ता हा प्रकल्प करायचा होता का नव्हता आणि नव्हता करायचा तर तुम्ही हा प्रकल्पासाठी आमचे शंभर रुपये पूर्वी कापून कट करून प्रतिटनी घेतलेले आहेत, तर ते प्रतिटनी घेतलेले शंभर रुपये तुम्ही आम्ही आमच्या माघारी देणार आहात का? आणि माघारी दे-, देणार आहेत तर तुम्हाला द्यावेच लागतील आणि देताना त्याच्या व्याजासहित पैसे आम्हाला परत द्यावे लागतील. मी तर असं म्हणेल की दोन्ही हे प्रकल्प करता आहात तर सर्व सभासदांचं तुम्ही मत जाणून घेतलंय का? नाही घेतलं. याच्यावरून असं दिसतंय की सभासदांचं मत तुम्ही जाणून घेतलं नाही. तुम्ही स्वतः दोन्ही पक्ष, दो-, सत्ताधारी आणि विरोधक दोघ जण मिळून दोघ जण मिळून ठरवताय एका बंद खोलीत की प्रकल्प करायचा आणि प्रकल्प नाही करायचा. म्हणजे सभासदाला काही किंमत आहे की नाही? सभासदांना तुम्ही विचारात घेणार आहे की नाही? जर घेणार, घेणार असाल, घेणार होता तर तुम्ही हा प्रकल्प सर-, सर्वानुमते मंजूर करून घ्यायला हवा होता.
या ठिकाणी आणखीन काही सभासद आहेत, काय सांगाल?
माझ्याकडे नाही नाही घेऊ.
आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे सभासद आहात, सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपण काम पाहत आहात, काय सांगाल आपण?
नको, माझ्याकडे नको नको. हां, आपलं बोल.
नमस्कार. मी या ठिकाणी आज असं सांगू इच्छितो, जरी मी कारखान्याचा सभासद जरी नसलो तरी माझे काही नातेवाईक आहेत, सभासद आहेत, परंतु मी सभासद नसलो तरी एक गोष्ट सांगू इच्छितो की जर जनरल मीटिंगमध्ये जर एखादा विषय मंजूर केला असेल, म्हणजे सर्व कारखान्याचे सभासद एकत्र करून जर तुम्ही विषय मंजूर केला असेल तर तो विषय तुम्ही पडद्याआड म्हणजे बंद खोलीमध्ये तो विषय तुमच्या पद्धतीने नामंजूर करू शकता का? अशी कायद्यामध्ये तुमच्या सहकारच्या कायद्यामध्ये तरतूद आहे का? आणि जर तसं जर असेल तर तुम्ही सभासदांची जनरल मीटिंग घेऊन सभासदांची फसवणूक करण्यापेक्षा फक्त मासिक मीटिंगमध्ये ठराव करावा आणि मासिक मीटिंगमध्येच नामंजूर करावा.
आपले वडील सभासद आहेत.
हा, माझे घरातले नातेवाईक सभासद आहेत आणि कारखान्याला आमचं क्षेत्रही गेलेलं आहे. तसं जर विचार केला तर आम्ही प्रकल्पग्रस्त आहोत, कारखान्याचे प्रकल्पग्रस्त आम्ही आहोत. कारखान्यासाठी आमची जमीन गेलेली आहे. त्याविषयी बाबा सभासद आहे म्हणून बोलण्यापेक्षा मी एक गोष्ट सांगू इच्छितो की कायद्यामध्ये अशी तरतूद आहे का की जनरल मीटिंगमध्ये मंजूर झालेला ठराव हा तुम्ही बंद खोलीमध्ये तुमच्या मासिक मीटिंगमध्ये नामंजूर करू शकता का? आणि जर तसंच करायचं असेल तर जनरल मीटिंग घेऊन सभासदांचा वेळ वाया घालवण्यापेक्षा तुम्ही मासिक मीटिंगमध्ये ठराव करा आणि मासिक मीटिंगमध्येच नामंजूर करा.
तुमची ते करायची.